आता आमदारांनी आम्हाला फसवलं तालुक्याला की मग गुंजवणीचं पाणी आणून तुम्हाला देतो. आम्ही त्यांना लोकांनी काय लोकांनी निवडून दिला, पण त्यांनी काय केलं एक वर्षात. परंतु सरकार बदलल्यानंतर हे परत विमानतळ इथंच, कारण का आमदार Vijay_shivatare झाला ना परत, त्याला ते हितच करायचं होतं. तो काय म्हणे आता माझ्या डोक्यात तोरा खवायचा आहे हा, म्हणजे ह्याच्या डोक्यात तोरा आणि आमची जमीन जाणार.
कायदेशीर आहे, कुणाला कळवलंय आणि काय केलंय, सगळं बेकायदेशीर चाललंय आतापर्यंत, हाणामारी चालली, असं कुठं असतं का? हा माणसं म्हणतात आमच्या अंगावरून गाडी घाला, आम्हाला गोळ्या घाला, सगळ्याची तयारी आहे त्यांची.
त्यांनी हा गाठ घातलाय ना की बाबा प्रशासन पाठवतात की दडपशाही करा, मतं मागायला लाज नसल्यासारखी जी शेतकऱ्यांच्या दारात येतात तसंच की त्यांचं काळं तोंड दाखवायलाच आंदोलनात तिथं यावं.
मला एवढंच सरकारला सांगायचंय, जबरदस्तीने आमच्याकडून शेती घेऊ नका आणि शेतकऱ्यांच्या भावनांशी खेळायचा प्रयत्न करू नका.
आज त्याच्यावर वेळ लाठीचार्जची ते काय धूरकांडे असतात ते करायची वेळ आली. हा दगडफेक किंवा लाठीचे चार्ज हे करावे त्यांनी. अहो लय चुकीचं होत हे.
किती लोक
कोणी सांगितलं यांच्याकडे अधिकार आहेत म्हणून यांनी काही होताचा गैरवापर करायचा, थांबवायचंच होतं. आम्ही काय समोर बसलो, काही चुकलं का आमचं?
काय बायांना मारलं त्यांनी, बायांनी मारलेत बायांना. ते कशी आलती, काय नीट आलती का नव्हती? दवाखान्यात नेले तर पार. पर एवढं जर करून माती खायची का लोकांनी, पुढच्यांनी बी माती गाळली विमानतळ माती एवढ्यांची शेती उद्या ते पुढचाच मरावं लोक, ज्यांनी सांगितलं तेच मरावं, दुसरी मारीच तर काय करायचं या लोकांनी? आमच्या शेतकऱ्यांनी बैल आहेत कुणाकडं, गाड्या आहेत कुणाकडं, कोण बागायती केल्या, कुणी पाईपलाईन केली आहेत. इथून मागं दुष्काळी होती पण केलं ना पाणी, आता त्यांनी पाण्याचं केलं ना, थोडं थोडं खात होती आपली, मागायला आलती का त्यांना काय? मंत्री यांना मागितलं का त्यांनी आम्हाला रोजगार चालवा?
पैसे नकोय,
काय करा त्यांच्या पैशाचं? पैसे पुरते
आम्ही आमच्या जमिनीत सुखी आहे, आम्हाला धक्का लावला
काय
नक्की काय प्रकार घडला?
हा प्रकार काय, आता ही अशी गोष्ट झाली आहे, शेतकरी हा जगाला पोषितो आणि आज त्याच्यावर वेळ लाठीचार्जची ते काय धूरकांडे असतात ते करायची वेळ आली. हा दगडफेक किंवा लाठीचे चार्ज हे करावे त्यांनी. अहो लय चुकीचं होत हे.
किती लोक जखमी झालेत काय सांगा?
आमचे 7-8 लोक जखमी झालेत. आज एक म्हैस झाली आमच्या कुंभारवळण गावची, एक म्हैस झाली आहे अंजना महादेव कामटे, आणि ह्याच्या दरम्यानच झालेली, त्या ह्याच्यात सहभागी होत्या, या आंदोलनामध्ये सहभागी होते. त्यांना मगाशी पोलीस महिलांनी कॉन्स्टेबल त्यांनी धक्काबुक्की केली, त्या खाली पडल्या, नंतर त्यांना अटॅक आला. त्याला कोण जबाबदार आहे सांगा ना? पोलीसच जबाबदार आहे ना. आम्ही शांततेत करतोय, आम्ही महिला कोणी काही बोलतोय का? आमचे पुरुष मंडळी आम्हाला प्रोटेक्ट करतात म्हणून लगेच त्यांना लाठीचार्ज करायचा का यांनी? कोणी सांगितलं यांच्याकडे अधिकार आहेत म्हणून यांनी काही त्याचा गैरवापर करायचा?
फेक झाली त्याच्यामुळे पोलिसांनी लाठीचार्ज केला.
असं अजिबात नाहीये. आता हे असंच करणार का? तर आम्हाला खंबीर पाठिंबा कोणाचा नाहीये म्हणून हे असंच बोलणार. त्यांच्याकडे अधिकार आहे, त्यांच्याकडे सगळे हे नियम आहेत म्हणून ते त्यांचे आमच्यावर लादणार का? नाही. आणि इथं एक खोटं बोलेल की सगळी जनता खोटं नाही बोलणार, या सगळ्या महिला खोटं नाही बोलणार ना. हे सगळे पुरावे तुम्ही यांच्याशी बोला, यांनी पाहिलंय प्रत्यक्ष तिथं की कोणी सुरुवात केली आहे ती. आम्ही फक्त शांततेत गाड्या पुढे बसून होतो, आम्हाला गाड्या जाऊ द्यायच्या नव्हत्या, कारण आम्हाला हा ड्रोन सर्वे जमीन मोजणीचा थांबवायचंच होतं. आम्ही गाड समोर बसलो, काही चुकलं का आमचं?
शासनाकडे तुम्ही आतापर्यंत काय काय मागण्या केलेल्या आहेत, त्यांनी तुमच्या मागण्यांची दखल घेतली का?
आम्ही वारंवार निवेदनं दिलेत की हा ड्रोन सर्वे, जमीन मोजणी आणि विमानतळ हे रद्दच करा. आम्ही अजिबात दुसरीकडे न्या, इकडे न्या असं अजिबात सजेस्ट करत नाही. फक्त रद्द करा, ते बाकी तुम्हाला काय करायचंय ते करा. एवढे निवेदन दिले, प्रांतला देतोय, कलेक्टरला जाऊन देतोय, किती दखल घेतात? काहीच घेत नाही दखल. अहो शेतकरी वाली, शेतकरीला वालीच नाही कोणी, असं झालंय.
तुमचं नाव आणि
असं समजू नका. माझं नाव, मी कुंभारवळणची सरपंच आहे, मंजुषा गायकवाड नाव आहे माझं. आणि हे सगळ्या शेतकऱ्यांची संवेदना तुम्ही तिथपर्यंत पोहोचवा.
आम्हाला एवढंच सांगायचंय, फक्त खानवडीची आहे मी. आम्हाला एवढंच सरकारला सांगायचंय, जबरदस्तीने आमच्याकडून शेती घेऊ नका आणि शेतकऱ्यांच्या भावनांशी खेळायचा प्रयत्न करू नका. शेतकरी महिला शांत आहेत तोपर्यंत शांत बसतील. ज्यावेळेस तुम्ही अंगावर येता त्यावेळेस शेतकरी महिला शिंगावर घेतल्याशिवाय राहणार नाही. आम्हाला हे विमानतळ नकोय, हे विमानतळ तुम्ही रद्द करा, एवढं सांगायचं ना.
मी एखतपूर मुंजवडी गावची सरपंच आहे. 2 दिवसापासून हे ड्रोन सर्वेचं जे भूत शेतकऱ्यांच्या डोक्यावरती सरकारने बसवलेलं आहे ते रद्द करावं ताबडतोब, कारण की यामुळे आज आमच्या गावामध्ये कुंभारवळण आमच्या शेजारच्या गावामध्ये एक मयत झालेली आहे आणि अत्यंत अमानुष पद्धतीने मारहाण सरकारने, या शासनाने अत्यंत अमानुष पद्धतीची मारहाण लहान मुलांच्या वरती म्हणू नका, वयस्कर लोक म्हणू नका, सगळ्यांना मारहाण केलेली आहे. शेतकऱ्यांची कुठल्याही प्रकारची चूक नसताना किंवा कुठल्याही प्रकारची शेतकऱ्यांची शिवीगाळ किंवा कुठल्याही प्रकारची वाणी नसताना ह्यांनी अत्यंत चुकीच्या पद्धतीने शिवीगाळ सुद्धा या पोलिसांनी सरकारने या शेतकऱ्यांच्या वरती केलेले आहे आणि काही चूक नसताना शेतकऱ्यांच्या मुलांच्या वरती गुन्हे दाखल केलेले आहे सरकारने.
तुम्ही रस्त्यावर बसला होता, पोलिसांचा रस्ता अडवला होता, त्यामुळे त्यांनी तुम्हाला मारलं का? काय झालं नक्की, प्रकार काय झाला?
नाही, आम्ही साईडला बसलो होतो.
रस्ता बंद केला होता का?
हो, रस्ता बंद केला होता. आम्हाला ड्रोन सर्वे करायचा नाहीये, त्याच्यामुळे आम्ही रस्त्याची अडवणूक केली होती. तुम्ही आमच्या शेतात येऊ नका, आमच्या शेताची मोजणी करू नका, एवढीच आमची मागणी आहे आणि तुम्ही हे विमानतळ रद्द करा एवढंच सांगायचे सरकारला.
किती लोक जखमी झाले काय सांगा?
भरपूर लोक जखमी झालेत, एक जणाची मयत झाली आणि बाकीचे खूप लोक जखमी झालेले आहेत. कोणाच्या डोळ्याला लागले, कोणाच्या हाताला, कोणाच्या पायाला.
सरपंच म्हणून तुमची काय भूमिका असणार यापुढे?
शेतकऱ्यांच्या बरोबर, शेतकऱ्यांना हे विमानतळ नकोच आहे, त्याच्यामुळे शेतकऱ्यांच्या बरोबर आमच्या. आणि एवढंही सांगतात, एक शासकीय अधिकारी येऊन सांगतात की ग्रामसभेच्या ठरावाला काही मान्यता नाहीये. जर मान्यता नसेल तर तो ठरावच रद्द करा ना मग. असं आहे का ठरावाला मान्यता नाहीये, मग ग्रामसभेचा ठराव घेता कशाला?
ते एका पायाचं म्हणलं, मला एका पायाने चालता येत नाही, तर म्हणलं दुसरा पाय मोडतो तुझा.
तुम्हाला शिवी दिली म्हटलं, कोणी शिवी दिली?
पोलिसांनी शिवी दिली.
किती जण होते शिवी द्यायला?
दोघं जण शिवी द्यायला होते आणि दोघं जण मला उचलायला होते.
तुम्ही कुठे बसला होता नक्की?
त्या माडुंगाच्या झाडाखाली बसलो होतो, रोडच्या बाहेर,
रस्त्यावर बसला होता काय? रोडच्या बाहेर,
सावलीला.
सावली रोडच्या बाहेर बसलो होतो मी तिथं त्या घरात.
तुमची भूमिका काय असणार आहे तुमच्या जमिनी संदर्भात? तुमची काय भूमिका आहे आजच्या आंदोलनात? तुमची भूमिका बदलली का?
आमचं एकच पहिल्यापासून ठाम मध्ये की आमची जमीन विमानतळाला आम्हाला द्यायची नाही. आमच्या स्वकष्टाने वडिलांची जमीन आम्ही जतत आलोया, याच्या पुढे आमच्या मुलांनाच ती जतवायची आहे, त्याच्यामुळे आम्ही ती जमीन यांना देऊ शकत नाही. आणि ज्यांनी हा गाठ घातलाय ना की बाबा प्रशासन पाठवतात की दडपशाही करा, मतं मागायला लाज नसल्यासारखी जी शेतकऱ्यांच्या दारात येतात, तसंच की त्यांचं काळं तोंड दाखवायलाच आंदोलनात तिथं यावं, ही आमची भूमिका आहे.
आजी माजी नेत्यांची काय भूमिका आहे? तुम्हाला त्यांनी काय संपर्क साधलाय का?
नाही साधला अजून कुणीही संपर्क आमच्यापर्यंत आजपर्यंत आमचा आम्ही शेतकरीच लढतोया की जसे की हे मतं मागण्यासाठी आमच्या दारात निर्लज्जासारखे येतात, तसं तुम्ही हे शेतकऱ्यांच्या उन्हातानात काय आलेत, त्यांच्या आई वडिलासारखे बहिणी भावासारखे आहेत ना, मग तुम्ही इथे समाजात या ना, त्यांचा हाल अपेष्टा पहा. का तुम्ही प्रशासनाला सांगताय आणि जागा एसीमध्ये बसताय आणि विमानतळ प्रकल्प हा झालाच पाहिजे हा गाड बांधताय. मग आडी अडचणी तुम्हाला ज्यावेळी अडचण येते त्यावेळी तुम्ही समाजामध्ये येताय, मग समाजाला अडचण आली तुम्ही समाजामध्ये काय येऊ शकत नाही की तुम्ही का तोंड दाखवून बसला? ही आमची मूळ भूमिका आहे.
विद्यमान आमदारांची भूमिकाच आहे की विमानतळ झालं पाहिजे, ते तुमच्याबरोबर येणं शक्य नाही.
येणे इथं बाकी आमच्याकडे आजपर्यंत नेते की आंदोलनाला गेले त्यावेळी माजी आमदार संजय जगताप आमच्या बरोबर आले होते,
इतर कुठले नेते येत आहेत का?
कलेक्टर
कलेक्टर कचेरीवर गेले होते त्यावेळी आले होते की ते म्हणले बाबा ह्या लढ्यामध्ये सदैव आम्ही तुमच्या पाठीशी आहोत.
काय सांगाल विद्यमान आमदारांना, काय सांगाल?
विद्यमान आमदारांना काय सांगत, त्यांची जर शेतकऱ्यापर्यंत मतं मागायला येतात, शेतकऱ्यापर्यंत यांची त्यांची भूमिका नाही तर त्यांना आम्ही काय सांगू? आणि ते काय, आणि त्यांचा मुद्दा त्यांनी गाठच बांधलेला आहे की त्यांना पाठीमागच्या 5 वर्षामध्ये जे आमदार होते त्यांनी जागा प्रस्थापित केली होती, ती जागा दाखवली, त्यांनी जागा ॲक्सेप्ट केली, पण ह्यांनी काय केलं की ती जिद्द आहे की विमानतळ झालं तर या 7 गावातच करील, हा त्यांचा म्हणजे गाठच बांधलेला आहे की
आणि त्यांचाच नाही विमानतळ व्हावं.
तुम्हाला होणारा हा त्रास विद्यमान आमदारांच्या जिद्दीमुळे होतो असं तुम्हाला म्हणायचं का?
त्यांच्या जिद्दीमुळे आम्हाला हा त्रास होतो. या पाठीमागच्या 5 वर्षामध्ये आम्हाला का त्रास नाही झाला? माजी आमदार जी संजय जगताप होऊन गेले त्या 5 वर्षामध्ये आम्हाला का त्रास नाही झाला? आणि पोटभर सुखी काम करून खाऊन पिऊन शांत झोप येत होती, आता झोप येत नाही.
नाव काय तुमचं?
घनश्याम गोविंद भापकर, कुंभारवण.
गाव कुठलं? तुम्ही बोलणार आहे का?
मी बोलणार आहे लक्ष्मण टिळेकर, गाव एखतपूर. आता सांगायचं तात्पर्य म्हणजे शासनाने जी आम्हाला नोटीस दिली ती ऐका, शासनाने जी नोटीस दिली ती ना ते ग्रामपंचायतीला कोणीही नोटीस घेतली नाही, त्याच्यावर फुलं मारल्यात. वास्तविकतेने त्यांना गावात येण्याचा अधिकार, जर नोटीस घेतली असती तर आम्हाला मान्य होतं किंवा त्यांना ते मोजणी करायला यायला. ते येऊ शकत नाही, पण बळजबरीने हे सगळं चाललेलं आहे.
चाललेला सर्वे बेकायदेशीर चाललाय असं तुम्हाला म्हणायचं?
हा, बेकायदेशीर, कारण आम्हाला कल्पनाच नाही कुठल्या गोष्टीची. बेकायदेशीर आहे, कुणाला कळवलंय आणि काय केलंय, सगळं बेकायदेशीर चाललंय आतापर्यंत. हाणामारी चालली, असं कुठं असतं का? हा,
तुमच्या मुलांनी दगडफेक केली असं देखील पोलिसांकडून म्हणलं जातंय.
नाही नाही,
नाही नाही, अहो ते काय म्हणतील आता. आमचं इथं मागाशी एका बायला काठी लागली तर तिकडे जाऊन ती दवाखान्यात आता येणार आहे इथं. म्हणजे इतकं अवघड आलं काय या माणसाला. आता बाप करला किती मारले, असं साथी गावचे लोक तळमळून गेलेत. माणसं म्हणतात आमच्या अंगावरून गाडी घाला, आम्हाला गोळ्या घाला, सगळी अशी तयारी आहे त्यांची.
एखादं डोकं फुटलंय.
आमचे नेते मंडळी काय असतं, अशा वेळेला कोणी येत नाही, आपल्याला सगळ्यांना तोंड द्यावं लागतं. आम्ही अर्धी भाकर खातोय, आमचं कमावतोय आमच्या पद्धतीने. आता मला असं म्हणायचं, विमानतळ व्हायचं असलं तर मोरगावच्या बाजूला सगळे फार इष्ट कुठे जायना.
पुढे काय जाणार आपल्या इथं नको, पुढे काय जाणार आम्हाला नको.
आमचं काय म्हणा, आम्हाला द्यायचीच नाही. काय करायचं त्या पैशाला?
आपल्याला कोणाची गावाची नावं दाखवायची गरज नाही, काय
इतके कोटी येतील आणि तितके कोटी येतील, काही नाही त्याचा उपयोग दादा,
नाही
मला काय म्हणायचं साहेब बरं का, आमच्या 7 गावावर जर घरावर नांगर फिरून 7 गावाच्या घरावर तुम्ही नांगर फिरून जिल्ह्याचा विकास करायचा असेल तर तो आम्हाला अजिबात मान्य नाही.
मान्य नाही.
जमीन आमची हक्काची वडिलार्जित आलेले ते आम्ही मुलाच्या नातवाच्या ताब्यात देणार, हे मधलं पाप आम्ही करणार नाही. आणि पैसा आम्हाला कसलाही नकोय, विमानच जमीनच आमची द्यायची नाही ना.
आम्ही शासनाला म्हणलं, हा
कालपासून आम्ही बोलतोय, आमचा माझा घसा बसलाय पार, माझं वय पाहिलं गेलं तर आता 65-70 आहे, तरी पण मला या आंदोलनामध्ये उभं राहावं लागतंय.
शासनाला आम्ही म्हणलं की शेजारची गाव आहेत, आमची जमीन गेली तर त्यातली द्या. कोण देतोय? या खळ्यात देतोय का सासवड देतोय का तिकडे राजुरी देतोय, कोण देतोय कोणतं बरं?
8 वर्ष झाले पहिल्यापासून आमचा जमिनीला विरोध आहे.
अहो बाबाची बांध फोडला तर दुसरा भाऊ डोक्यात दगड घालतोय त्याच्या, आणि आमची अख्खी जमीन उचलून चालले, आम्हाला काय वाटेल का नाही वाटायचं? हा, आणि शासन जो फटफटीत माणसं आहेत ना त्यांचं पुनर्वसन करतंय. रेल्वेच्या ह्याच्या ठिकाणी थांबलेले लोक ते त्यांना बंगल्यात पुन्हा बंगला दिला जातोय मतदानासाठी, आणि आमची जमीन स्वतःची असून आम्हाला हाकलायचं चाललंय. ते म्हणले होते 5-7 वर्षापूर्वी तुम्हाला जमीन देऊ, नोकऱ्या देऊ, पुन्हा विमानतळात भागीदारी देऊ. आता काय म्हणतात, पैशात बोला, पैशात काय आहे, पैशात काय करायचं पैशाला? अरे आम्हाला मान्य आहे, लोक आता मरायला तयार झालेत.
मागचं जे कोची मॉडेल होतं ते तुम्हाला मान्य होतं?
नाही, मागचं सुद्धा आम्हाला मान्य नव्हतंच, त्यामुळे तर आम्ही ते गेले.
कधीच नाही मान्य.
त्यावेळेला बी असंच ती मशीन होतं ना, हे माळा आम्ही पाडलं. मग त्यांनी आम्हाला काय केलं, एसटीत बसवलं, सासवड पोलीस स्टेशनला नेलं आणि तिथं नेऊन पाणी बिणी दिलं आणि दिलं सोडून. मागच्या वेळेला बी आम्ही असं पाडलं होतं.
समाज पांगवायचं काम केलं.
हा, समाज
शासन काय होते सुरुवातीपासून सांगते की शेतकऱ्याला विश्वासात घेऊनच म्हणजे जमिनीचा विचार केला जाईल विमानतळाचा, परंतु पहिल्यापासून आजपर्यंत कधीही शेतकऱ्याचा म्हणजे त्यांनी विचार केला नाही, काय नाही. हे परस्पर त्यांचं हुकुमशाही चाललेली.
चालतंय. हा.
जमीन आमच्या हक्काची.
झाड.
जय जवान, जय किसान.
आता हे झाड विरोध करतोय, जसं प्रकल्प आणला तसा. आता आमदारांनी आम्हाला फसवलं तालुक्याला की मग गुंजवणीचं पाणी आणून तुम्हाला देतो. आम्ही त्यांना लोकांनी काय लोकांनी निवडून दिला, पण त्यांनी काय केलं एक वर्षात विमानतळाचा प्रकल्प आणला. मग हे पाणी नेमकं कोणाकरता आणलं त्यांनी? मग आम्ही आंदोलन केलं गेल्या वारीली, 9 वर्षापूर्वी आंदोलन केलं या माळावर. मग आंदोलन केलं, आम्हाला नको आहे ती, त्यांना ते हे केलं आणि आम्हाला अटक वगैरे करून सासवडला नेलं. सासवडून पाणी चहा पाणी करून हाकलून दिलं आम्हाला तिथून परत. आणि परत नंतर आम्ही निवेदन देऊन खासदारला मी स्वतः निवेदन दिलेलं आहे सुप्रियाताईंना, आणि सुप्रियाताईंनी पवार साहेबांची विचार करून आमदार माजी आमदार संजय जगताप हे दिल्लीला गेले, यांनी हे विमानतळ प्रस्थापित केलं होतं. विमानतळ प्रस्थापित करून ते पूर्वेला नेलं होतं, परंतु सरकार बदलल्यानंतर हे परत विमानतळ इथंच, कारण का आमदार Vijay_shivatare झाला ना परत, त्याला ते हितच करायचं होतं. तो काय म्हणे, आता माझ्या डोक्यात तोरा खवायचा आहे हा, म्हणजे ह्याच्या डोक्यात तोरा आणि आमची जमीन जाणार, आम्ही कुठं जाणार? तर ह्या आता ते लोकांनी काय चूक केलेली आहे त्याच्याबद्दल नाही, पण आम्हाला काय करायचं की आम्ही सर्वसामान्य शेतकरी, हा शेतकरी जगाचा पोशिंदा हेच म्हणतात ना, झाडं लावा, अमकं करा, तमकं करा, विहिरी पाडा, यांनीच विहिरी दिल्या. आणि आता बुजवायला निघाल्यात, तोडायला झाडं निघाल्यात.
महात्मा ज्योतिराव फुलेचं इथं जवळ त्यांनी जगाला सबन हे केलेलं आणि ती आज ज्ञान दिलंय
हे महात्मा ज्योतिराव फुल्याचं गाव इथं, हा जगाला त्यांनी हे केलं का नाही मार्गदर्शन? हा, आणि मग तुम्ही असं, तुम्ही ह्या शासना इतकं क्रूर, क्रूर, मी स्पष्ट सांगतोय, भाजप सरकार क्रूर आहे, क्रूर.
सावित्रीबाई फुले आणि महात्मा ज्योतिराव फुले.
शेतकऱ्याच्या, कामगारांच्या, सगळ्याच्या जीवावर उठलेलं आहे. तर ह्या शेतकऱ्या आम्ही हाकलणारच याला, आता हाकलणारच.
नाही, हा लढा उद्या आला तरी परत अशी लढा किती रोज जाऊ.
पण हा तर आमदारांनी ते पाहिजे ना समजून, हा आमदारांनी ते सांगायला पाहिजे किंवा माझी विनंती आहे तुम्हाला, करू द्या आम्हाला म्हणून, मग त्याचा आम्ही बघतो काय करायचं ती.
नाव सांगा तुमचं.